मित्रांनो, सत्यामागील सत्याची महत्वाची बातमी सध्या समोर येते. बातम्यांच्या बातमी पाठीमागील सर्वात मोठी राजकीय घडामोड मित्रांनो, थेट दिल्लीतून. दिल्लीच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा विजय उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा पहिल्यांदा मोठा गुलाल. तीन वर्षानंतर ठाकरेंचा सर्वात मोठा ऐतिहासिक विजयाला गवसणी. मित्रांनो, महाराष्ट्रात शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना अखेर जिंकली. नेमकं काय मित्रांनो घडलंय काय, पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणाला अतिशय मोठ्या स्तरावरती घेऊन जाणारी आणि पुन्हा एकदा ठाकरे बंधूंना बळ देणारी आजची महत्वाची बातमी, मराठी माणसांना, मराठी अस्मितेला सर्वोच्च शिखरावरती घेऊन जाणारी तुमची आमची शिवसेना आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा पहिल्या हिमतीने दिमतीने लढणार. नेमकं काय घडलंय? ठाकरेंना दिलासा तर शिंदे गटाला देखील मोठा धक्का. मित्रांनो, सविस्तर बातमी बघूया. भाजपने ज्या प्रकारचं राजकारण देशामध्ये चालवलंय, परंतु आता भाजपला मोठा झटका बसलाय. राज्यातील प्रादेशिक पक्ष संपवून त्या भागावरती केंद्राचं राज्य निर्माण करायचं हा भाजपचा पहिल्यापासूनचा फॉर्म्युला सध्या महाराष्ट्रात त्यांनी अवलंबला होता. परंतु इथे मात्र त्यांना नडला तो शिवसेनेचा ठाकरेंचा वाघ, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि त्यांचा वाघ म्हणजे संजय राऊत. हे भाजपला चांगल्या प्रकारे नडल्यामुळे आजही नडल्या नडत आहेत. यामुळे भाजपची पायाखालची वाळू सरकलेली दिसली. परंतु मित्रांनो, ठाकरेंनी आतापर्यंत गेल्या तब्बल तीन वर्षामध्ये कधी हार मानली नाही, कधी संयम ढळू दिला नाही, कधी कोणत्या प्रकारचं वक्तव्य केलं नाही. याच कारणास्तव पुन्हा एकदा उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून उदयास येत आहेत. मित्रांनो, नेमकं महत्वाच्या घडामोडीवरती ठाकरेंनी हा विजय संपादित केल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला देखील अतिशय मोठं स्तर उंचवला आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना कुणाची, शिवसेना पक्ष कुणाचा, शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्ह कुणाचं, यावरची लढाई गेल्या तीन वर्षांपासून प्रलंबित आहे. महाराष्ट्रात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल शिंदेगटाच्या बाजूने दिल्यामुळे दिल्यानंतर मात्र महाराष्ट्राविरोधामध्ये त्यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त होता. संजय राऊत यांनी राहुल नार्वेकर यांना धारेवर धरलं होतं. आदित्य ठाकरेंच्या मागे पुढे फिरणारा आणि सध्या साधासा आमदार असणारा राहुल नार्वेकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल कसा काय दिला, अशा प्रकारची बातमी सध्या संजय राऊतांनी दिली होती आणि राहुल नार्वेकर यांना झाप झाप झापले होते. आदित्य ठाकरे यांनी त्यांना राजकारणात आणून त्यांना इकडे तिकडे बसवलं, परंतु तेच राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेच्या हातामध्ये दिल्यानंतर मात्र उद्धव ठाकरे यांचा देखील संताप अनावर झालेला आपल्याला पाहायला मिळाला. परंतु जैसी करणी वैसी भरणी असे म्हणतात की ज्याचं आहे त्याची त्याला दिल्याशिवाय पर्याय नसतो, हे पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. ज्याची गोष्ट त्याला दिल्यानंतर मात्र सगळीकडेच त्या गोष्टीचा उहापोह केला जातो. याचप्रमाणे शिवसेना देखील उद्धव ठाकरेंची आहे आणि धनुष्यबाण देखील उद्धव ठाकरेंचा आहे, अशा प्रकारच्या सगळीकडे चर्चा सुरू झाल्या होत्या आणि आता अखेर तो निर्णय झाला. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी मुंबईतून अमित शहा यांची जाऊन डायरेक्ट भेट घेतली. येणाऱ्या सुनावणी संदर्भात ही महत्वाची भेट होती. यावेळी त्यांना देखील धक्का बसला की आगामी काळामध्ये आपल्याकडचा पक्ष आणि चिन्ह जर उद्धव ठाकरेंना गेलं तर आपल्या पक्षाचं काही खरं नाही, आपल्याकडे कोणीही शिल्लक राहणार नाही, ना आमदार ना खासदार ना नेते ना नगरसेवक. याचमुळे त्यांनी अमित शहा यांची भेट घेऊन त्याच्याकडे लक्ष देण्याची कृपया माहिती दिली. परंतु मित्रांनो, आता मात्र हा निकाल भाजपला देखील नको आहे. हा निकाल भाजपचे बा-, भाजपच्या बाजूने, एकनाथ शिंदेच्या बाजूने लागला तर एकनाथ शिंदे हे भाजपला मुंबईसह राज्यभरात डोईजड होतील अशी सध्या भाजपला कुणकुण लागली असून आगामी काळामध्ये तुमचा संपूर्ण पक्षच भाजपमध्ये विलीन करा तरच तुम्हाला मुख्यमंत्री करतो अशी बतावणी अमित शहांनी केल्याचं संजय राऊत यांनी कालच म्हटलं होतं. त्यामुळे आपल्या गुरूंना एकनाथ शिंदे भेटण्यासाठी दिल्लीत गेले होते अशी संजय राऊतांची टीका ही त्यांना खूपच जिव्हारी लागली होती. आणि या सगळ्या गोष्टी सुरू असताना मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांना देखील खूप मोठ्या अडचणींना सामना करावा लागतोय. इकडे मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात कटकारस्थान करून एकनाथ शिंदेंनी दिल्ली गाठली, परंतु आता मात्र दिल्लीतून मोठी खबर येते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या निकालासंदर्भातील. चौदा ते सोळा जुलै या दरम्यान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या निकालाची संदर्भातली सुप्रीम कोर्टामध्ये महत्वाची सुनावणी पार पडते आणि याच सुनावणीमध्ये राहुल नार्वेकर यांना देखील मोठा धक्का सुप्रीम कोर्टाकडून मिळू शकतो अशी शक्यता आहे. नव्हे तर शिंदे गटाचे बहुतांश नेते देखील अपात्र होतील आणि पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह देखील उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये देण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते असा सध्या अंदाज लावला जातोय. या सगळ्या घडामोडी आगामी दोन दिवसात पूर्णपणे घडतील तेव्हा मात्र ठाकरेंचा हा मोठा दमदार विजय असेल असं बोललं जातंय. मित्रांनो, यावरती आपल्या काय प्रतिक्रिया, उद्धव ठाकरेंना शिवसेना पक्ष मिळावा की एकनाथ शिंदेंना, आपण आपल्या प्रतिक्रिया द्या, म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण आपल्याला सर्वांना समजेल. धन्यवाद.